नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती, 7 फेब्रुवारी. आणि ही जयंती आम्ही खूप मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. म्हणजे कसं आहे, इगतपुरी जो शहर आहे आमचं, या शहरामध्ये सगळ्यांनी सार्वजनिक मिरवणूक काढलेली आहे, रॅली काढलेली आहे. अशा प्रकारे ही जयंती साजरी करतो आहोत आपण. आणि याआधी तुम्ही पाहिलेलं असेल की 14 एप्रिल साजरी केली जाते किंवा सण साजरा केला जातो 14 एप्रिल. त्याच हिशोबाने आत्ता 7 फेब्रुवारी आम्ही साजरी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हे तर मग चला, इगतपुरीची रमाबाई जयंती कशी आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, मी छान नऊवारी नेसलेली आहे व्हाईट कलरमध्ये. तर तुम्हाला थोडक्यात मी माझा लुक दाखवते. मी हिरव्या कलरच्या बांगड्या घातल्या आहेत, नथ आहे, चंद्रकोर लावलेली आहे आणि बॅक साईडला मस्त गजरे, वेणी अशी मस्त तयारी केली आणि नऊवारी नेसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या व्यतिरिक्त आमच्या सगळ्या कॉलनीतल्या जेवढ्याही बायका आहेत त्यांनी सर्वांनी नऊवारीच नेसलेली आहे. तर थोड्या वेळात त्यांचा पण तुम्हाला लुक दाखवेल मी, जेव्हा सगळेजण जमतील आणि जातील त्यावेळेस. आणि आरविश अजून झोपलेला आहे, मी आरविशची उठण्याची वाट पाहते आता. तर चला मग थोड्या वेळात भेटते. तर आम्ही निघालो आहोत रॅलीसाठी आणि विशेष म्हणजे बाईंनी आणि मी दोघींनीही नऊवारी साडी नेसलेली आहे. तर बाईंनी छान तयारी करून दिली. कशी वाटते बाईंची तयारी? बाई बघू तयारी केलेली आहे. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा बाईंची आणि माझी तयारी कशी वाटते ती. आणि आरविश झोपेतून उठला, रेडी केलाय, रडरड चालू आहे थोडीशी, पण नंतर तो मस्ती करेल ना बाबू? नाही करणार मस्ती, नाही करणार आहे. ठीक आहे, चालेल. चला मग थोड्या वेळात भेटते तुम्हाला.
रॅली बुद्धविहारापासून येऊन थांबलेली आहे. इगतपुरीचं बुद्धविहार आहे, नंतर मी तुम्हाला आतमधून दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण इकडे आता कार्यक्रम आहेत. आता बघूया, मला पण अजून प्लॅनिंग माहिती नाही की काय काय कार्यक्रम असेल, पण जे काही कार्यक्रम असेल ते थोड्या वेळात मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हाला पण दाखवेल. I know की हा ब्लॉग पाहायला तुम्हाला खूप आवडेल आहे. चला मग एन्जॉय करा सर्वांनी.
नम्रतेची विनंती.
तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आता कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सोहळा आहे, ऑर्केस्ट्रा चालू होणार आहे थोड्याच वेळात, तर कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही. आणि इकडे पप्पा आहेत. जय भीम.
हॅलो. सर्वांचे, धम्म भगिनींचे, ज्ञानवंतांचे, शीलवंतांचे, गुणवंतांचे, प्राज्ञवंतांचे, सर्वांचे मनपूर्वक माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या संपूर्ण विश्वाला दया, क्षमा, शांतीचा आणि मंगल मैत्रीचा दिव्य संदेश देणारे महाकारुणी करुणासागर तथागत भगवान गौतम बुद्ध.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamāda
माझ्या मागे तुम्ही बघू शकता, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आणि भीमगीतांचा मस्त असा सोहळा साजरा होणार आहे आता. चला.
भारतात तू कशाचा महान रे, तुझ्याच घटनाकाराचा होतोय ते अपमान रे. तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही करा किती बी हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. या दोन्ही गीताचे कवी आदरणीय काल कथित माझ्या वडिलांचे छोटे बंधू, माझे काका गुरुने विजय दादा यांच्या त्रिवार वंदन, ज्यांनी मला घडवलं. काल कथित माझे वडील गुरुने गायक बाबुराव जाधव, प्राध्यापक पुत्र ललित सर, माझी जन्मदाती आई यांची होतो आणि गीताला सुरुवात करतो. काही चुकी होईल, आपला मुलगा, आपला भाऊ समजून. कोकण पुण्यभूमी, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक 14 तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक 14 तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक 14 तळ्यावर. ऐका, रायगडावर, रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा अभिषेक झाला. रायगडावर शिवरायाचा राजाभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला. या दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. खरं ऐकलं का रे माझे? कुणी कुणी ऐकले इमानाने सांगा बरं का बा. हे मीच लिहिलं गाणं हा? अरे तुझा रगाठी 10, 20, 50, 100, 500, हजाराच्या नोटीत, पण भीमराव माझा रुपया पंधरा आहे र कोटी कोटी. भीमराव माझा रुपया पंधरा आहे कोटी कोटी. भीमराव माझा रुपया पंधरा आहे कोटी कोटी. तुझा गांधी 10, 20, 50, तुझा गांधी 10, 20, 50, 100, 500, हजाराच्या नोटी, पण भीमराव माझा रुपया पंधरा आहे र कोटी.
गाईज, मला घरी निघावं लागतंय कारण माझी तब्येत पण ठीक नाहीये, माझी दाढ खूप दुखते. या व्यतिरिक्त अजून Aarvish पण रडरड करतोय आणि नाही होते माझ्याकडनं, त्यामुळे मी लगेच घरी निघते. पण खरंच खूप मजा येते, माझे लहानपणाचे दिवस मला आठवत आहेत, कारण माझी मम्मी होती तेव्हा आम्ही दरवर्षी 14 एप्रिलला इकडे यायचो आणि अशाच प्रकारे खूप धमाल करायचो. तर ते सगळ्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या आहेत. मला मम्मीची पण खूप आठवण आली या सगळ्या गोष्टींमध्ये. जस्ट पप्पांनी मला रिक्षामध्ये बसवून दिलंय आणि मी आता घरी जाते. Aarvishसाठी घरी जाते, नाही तर मी थांबले असते.